नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरातील बेथेलनगर–शरणपूर परिसरात हातात धारदार कोयता घेऊन नागरिकांना धमकावत दहशत पसरवणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने शिताफीने अटक केली आहे. ही कारवाई गुरुवारी दिनांक बावीस जानेवारी सायंकाळी करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट एकचे हवालदार प्रशांत मरकड व पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संबंधित इसम परिसरात कोयता हातात घेऊन मी या परिसरातील भाई आहे अशी आरोळी ठोकत नागरिकांना धमकावत असल्याची माहिती मिळाली. ही बाब वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांना कळवल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून बेथेलनगर–शरणपूर परिसरात सापळा रचण्यात आला. पोलिसांनी संशयिताला घेराव घालून त्याच्या हातातील धारदार कोयत्यासह ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव आदित्य नामदेव लष्करे, वय बावीस, राहणार हनुमानवाडी, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक असल्याचे सांगितले. अंगझडतीदरम्यान एक धारदार कोयता जप्त करण्यात आला आहे. पोलीस तपासात आरोपीवर सरकारवाडा पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून संबंधित आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.